जय गजानन माऊली. भक्ती तरंग गुरुसेवा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. असेच भक्ती भजन आवडल्यास like, share, subscribe, bell icon button press करायला विसरू नका. धन्यवाद.
दमान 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 राधे चाल ग दमान, दमान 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 राधे चाल ग दमान. डोहीवरचा माठ राधे जाईल फुटून, डोहीवरचा माठ राधे जाईल फुटून. घागर घेऊन या शिरी जात होती राधा यमुना तीरी, घागर घेऊन या शिरी जात होती राधा यमुना तीरी. वाटेत कान्हा बाई हा बघत वळून, वाटेत कान्हा बाई हा बघत वळून. डोहीवरचा माठ राधे जाईल फुटून, डोहीवरचा माठ राधे जाईल फुटून. दमान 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 राधे चाल ग दमान, डोहीवरचा माठ राधे जाईल फुटून, डोहीवरचा माठ राधे जाईल फुटून. दही दूध घेऊन या निघाली राधा मथुरेच्या बाजारी, दही दूध घेऊन या निघाली राधा मथुरेच्या बाजारी. वाटेत कान्हा बाई गहा बघत वळून, वाटेत कान्हा बाई हा बघत वळून. डोहीवरचा माठ राधे जाईल फुटून, डोहीवरचा माठ राधे जाईल फुटून. दमन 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 राधे चाल ग दमान, दमन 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 राधे चाल ग दमान. डोहीवरचा माठ राधे जाईल फुटून, डोहीवरचा माठ राधे जाईल फुटून. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा. विनविते हरिकृष्णाला हात जोडून, विनविते हरिकृष्णाला हात जोडून. डोहीवरचा माठ राधे जाईल फुटून, डोहीवरचा माठ राधे जाईल फुटून.
दमान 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 राधे चाल ग दमान. दमान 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 राधे चाल ग दमान. डोहीवरचा माठ राधे जाईल फुटून. डोहीवरचा माठ राधे जाईल फुटून.